नमस्कार मंडळी, welcome back to my channel. मी शिवानी तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर अगदी मनापासून स्वागत करते. आज आपण ना शिळ्या भाताची एक मस्त आणि आगळी वेगळी रेसिपी बघतोय. माझं काय झालं, मी काल सकाळी जास्त भात वाटला जेणेकरून संध्याकाळी फ्राईड राईस करता येईल, पण काही कारणामुळे तो कॅन्सल झाला. म्हणलं ही भन्नाट रेसिपी नक्की बनवून बघू. चला तर सुरुवात करू. तर त्यासाठी इथं बघा, आता मी दोन वाटी इतका हा भात मोजून घेतला. हा जो शिळा किंवा शिल्लक भात तुम्ही कोणताही भात ह्याच्यामध्ये घेऊ शकता. एका वाटीनं हा फक्त भात मोजून घ्यायचा आणि त्यानंतर एका मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण हा काढून घेतोय. आता जो भात आपण जो नेहमी घरी वापरतो मी तोच वापरलाय. याच्यामध्ये त्याच वाटीनं आता इथं मी अर्धी वाटी इतकं डाळीचं पीठ वापरलंय. अर्धी वाटी आपण याच्यामध्ये दही वापरतोय. तुमच्याकडे जर दही नसेल तुम्ही त्याऐवजी ताक वापरू शकता. आणि त्याच वाटीनं आता आपण एक वाटी पाणी घालतोय. हे सगळे जिन्नस चांगले असे वाटून घ्यायचे आणि गरज लागली तर आणखीन थोडंसं पाणी पण आपण ह्याच्यामध्ये घालू शकतो. हे सगळे जिन्नस बघा चांगले असे मिक्स झालेत. जे काही भात होता त्याचं शीतं पण अगदी मस्तपैकी बारीक झालेत. आता हे एका बाउलमध्ये काढून घेऊयात. मला हे मिश्रण बघा थोडंसं घट्टसर वाटतंय. तर आता ह्यामध्ये आपण ज्या भांड्यामध्ये भात वाटला त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये मी पाव वाटी पाणी घेतलं आणि ते पाणी देखील ह्यामध्ये ॲड करून घेतलं. आता हे सगळं बघा चांगलं असं मिक्स करून घेऊयात. हे मिक्स होतंय तोपर्यंत आपण एक वाटण वाटून घेऊ. त्यासाठी एका उकळीमध्ये बघा मी अर्धा इंच आलं आणि चार ते पाच हिरव्या मिरच्या घेतल्या आणि हे सगळं बघा छान असं कुटून घ्यायचं. तुम्ही हे हवं तर मिक्सरच्या भांड्यामध्ये पण घालून हे बारीक असं करू शकता. तर आलं आणि मिरची हे मस्तपैकी बारीक झालेत. तोपर्यंत जो रवा होता तो पण तुम्ही पाहू शकता छानपैकी असं मी पीठ तयार करून घेतले. जास्त घट्ट नाही आहे, जास्त पातळही नाही आहे. आता बाइंडिंग यावं म्हणून याच्यामध्ये मी दोन चमचे रवा घातलाय. हा बारीक जाड कोणताही घेऊ शकता. त्यानंतर आता आपण ह्याच्यामध्ये एक चमचा इतके जिरे, पाव चमचा हिंग आणि मगाशी वाटून घेतलेलं आलं आणि मिरचीचं वाटण पण ह्याच्यामध्ये मी घातलं. चवीनुसार मीठ घालूयात आणि हे सगळे जिन्नस आपण चांगले मिक्स करून घेऊयात. ही रेसिपी ना करायला खूप सोपी आहे आणि साहित्यही घरातलं असल्यामुळे आपण केव्हाही नक्की बनवू शकतो. अगदी लहानांपासून मोठ्यांना आवडणारी रेसिपी आहे आणि शिळा भात आपल्या सगळ्यांच्या घरी कधी ना कधी उरतोच. नेहमी फोडणीचा भात किंवा दही भात तर आपण करतो, पण कधीतरी अशी वेगळी रेसिपी करायला काहीच हरकत नाहीये. सगळं चांगलं मिक्स झालं, झाकण ठेवून दहा मिनिटं वाट पाहू. दहा मिनिटानंतर आपण जो रवा घातला होता तो पण बघा चांगला असा भिजला गेलेला आहे, जेणेकरून जो रवा आहे तो चांगला भिजला की रेसिपी पण बघा अगदी मस्त होते. जर ह्या स्टेजला तुम्हाला वाटलं की थोडंसं पीठ घट्टसर वाटतंय, तुम्ही त्याऐवजी थोडंसं पाणी पण घालू शकता. आता हे पीठ चांगलं तयार झालंय. इथं तर एक बघा मी गोल ताट घेतले, त्याला थोडंसं तेल लावून घेऊयात. तुमच्याकडे स्टीमर असेल तुम्ही त्यातलं पण भांडं वापरू शकता. यामध्ये आता बघा मी पाव चमचा इतका खायचा सोडा घातला आणि हे सगळं चांगलं मिक्स करून घेतलं. रेसिपी इन्स्टंट आहे त्यामुळे मी पाव चमचा सोडा घातलाय. तुम्ही जर इनो वापरणार असाल तर अर्धा चमचा पण इनो तुम्ही वापरू शकता. ह्या रेसिपीला फार कमी सोडा लागतो. हे सगळं चांगलं मिक्स केलं त्यामुळे रेसिपी जाळीदार आणि सॉफ्ट बनते. तेलाच्या ताटामध्ये हे सगळं मिश्रण आपण ओतून घ्यायचं आणि थोडंसं टॅप करून घ्यायचं, जेणेकरून एअर बबल्स असतील तर ते निघून जातील.
हे सगळं करायच्या आधी मी एका कढईमध्ये बघा पाणी गरम करायला ठेवलं होतं. पाण्याला चांगली उकळी आहे, त्यामध्ये एक स्टँड ठेवलंय आणि त्यावरती आता आपण हे ताट ठेवून गॅस मध्यम करून ह्याच्यावरती झाकण ठेवून आपण पंधरा ते वीस मिनिटं हा शिळ्या भाताचा जो ढोकळा आहे तो वाफवून घेणार आहोत. तुम्ही स्टीमरमध्ये पण ही रेसिपी नक्की करू शकता. पंधरा ते वीस मिनिटांनंतर बघा आता आपण झाकण काढून चेक करून घेऊयात. सुरी घालून चेक करायचं, कोणतंही मिश्रण लागत नाही, म्हणजे अगदी परफेक्ट झाले. गार झाल्यानंतर सुरीनं आपण आपल्या आवडत्या आकारामध्ये हा ढोकळा कट करून घ्यायचा. आता हा जो ढोकळा आहे तो मी थोडा छोट्या आकारामध्ये कट करून घेते. तुम्ही हवं तर थोड्या मोठ्या आकारामध्ये पण हा ढोकळा जो आहे तो कट करून घेऊ शकता. तो अजिबात ताटाला चिकटत नाही, ह्याला मस्त आणि छान अशी जाळी पण बनते आणि खूप छान होतो. आता बघा तुम्हाला मी जवळून पण दाखवते जेणेकरून तुमच्या लक्षात येईल की याला किती छान जाळी पडली आणि किती छान सॉफ्ट आणि स्पॉन्जी पण बनलेला आहे. आणि हा शिळा भात वापरला हे कुणाला कळणार पण नाही, त्यामुळे पटकन फस्त होते. आता पुढची स्टेप करूया. तर आता पुढची स्टेप करण्यासाठी इथं बघा आता मी अगारोचा हा जो पॅन आहे तर हा वापरणार आहे. ह्याला छान असं हनीकोमचा टेक्स्चर आहे. बऱ्याच रेसिपीमध्ये मला सगळ्यांनी विचारलं की तू जो स्टीलचा पॅन वापरतो तो कोणत्या कंपनीचा आहे, तर तो अगारोचा आहे. तुम्हाला जर घ्यायचं असेल तर ह्याची लिंक मी तुम्हाला खाली दिली आहे, त्याच्यावरती क्लिक करून तुम्ही हा पॅन घेऊ शकता. आता हा पॅन गॅसवरती ठेवायचा आणि एक ते दीड चमचा आपण ह्याच्यामध्ये तेल घालायचं. तेल चांगलं गरम झालं की ह्यामध्ये एक चमचा जिरे घातले, त्यानंतर एक चमचा पांढरे तीळ घातले. हे दोन मिनिटं मध्यम गॅसवरती आपण परतवून घेतोय आणि त्यामध्ये आपण जो कट करून घेतलेला संपूर्ण ढोकळा आहे तर तो घालायचा आणि ग-, मॅ-, गॅस मध्यम असतानाच आपण हा दोन ते तीन मिनिटं परतवून घ्यायचा. ढोकळ्यामध्ये आपण बाकी काही घातलं नव्हतं, त्यामुळे जो एक्स्ट्रा जो फोडणीचा फ्लेवर आहे त्याच्यामुळे चव खूप छान लागते. आणि तुम्हाला जर जास्त कुरकुरीत आवडत असेल तुम्ही गॅस मध्यम करून एक सात ते आठ मिनिटं हा चांगलासा परतवून घेऊ शकता, जेणेकरून वरचं जे काही लेअर आहे ना ते छानपैकी असं क्रिस्पी बनतं. आता ह्यामध्ये मी एक चमचा हा सांबार मसाला घातला आहे, ह्याच्यामुळे का होतं त्याला खूप छान चव येते. सांबार मसाला नसेल तुमच्याकडे जर पोळी पावडर असेल तुम्ही ती पण याच्यामध्ये वापरू शकता किंवा मग पावभाजी मसाला पण घालू शकता. हे सगळं चांगलं मिक्स करून घ्यायचं. खूप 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 मस्त याची चव येते, छान येतं. जो काही मसाला घातला त्याला छान कोटिंग तयार झालंय. आता वरून भरपूर सारी बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर घातली. गॅस बंद करून मस्तपैकी हा मसाला ढोकळा छानपैकी टोमॅटोचा केचप किंवा चिंचेची चटणी किंवा पुदिन्याची चटणी कोणाच्याही चटणीसोबत आपण हा सर्व करू शकतो. खूप मस्त लागतो. लहानांपासून मोठ्यांना आवडणारी रेसिपी आहे आणि ह्याच्यामध्ये कुणाला कळणार पण नाही की यामध्ये आपण शिळा भात वापरला. इतकी मस्त ही रेसिपी अफलातून बनते. तुम्हाला माझी आजची ही शिळ्या भाताची भन्नाट रेसिपी कशी वाटली हे मला कमेंटमधून कळवायला विसरू नका आणि आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करायला पण विसरू नका. पुन्हा एकदा अशाच छान आणि सोप्या रेसिपी भेटूयात. तोपर्यंत मस्त राहा, खात राहा, स्वतःची काळजी घेत राहा. धन्यवाद.